स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. सध्या चर्चा आहे ती जगप्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळख असलेल्या माथेरानची. शहराचं पर्यटन वाचवण्यासाठी माथेरानकर एकवटले असून अठरा मार्च पासून माथेरान पर्यटन स्थळ बंद ठेवण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. माथेरानकरांवर हे कठोर पाऊल उचलण्याची वेळ का आली, याच संदर्भातला हा विशेष रिपोर्ट. माथेरान मुंबई पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेलं एक नयनरम्य पर्यटन स्थळ म्हणून माथेरानची ओळख आहे. दरवर्षी लाखो पर्यटक माथेरानला भेट देतात. इथली शंभर टक्के अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे. परंतु माथेरानला येत असताना एंट्री पॉइंटवरच अनेक पर्यटकांना वाईट अनुभवांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे सोशल मीडियावर माथेरानची बदनामी होत चालली आहे. याचा इम्पॅक्ट म्हणजे माथेरानला येणाऱ्या पर्यटकांचा ओघ कमी होत चाललाय. इथल्या पर्यटन व्यवसायासाठी ही धोक्याची घंटा ठरतीये. रस्ते मार्गे माथेरानला येण्यासाठी नेरळ माथेरान घाट हा एकमेव मार्ग आहे. Tourist permit car, Ola, Uber या वाहनांना माथेरान घाटाच्या सुरुवातीलाच थांबवलं जातं आणि इथल्या टॅक्सी युनियनकडून माथेरानला जाण्यासाठी पाचशे रुपये टोल आकारला जातो. हा कशासाठी आणि कोणत्या आधारावर आकारत असल्याचा जाब विचारताना अनेक पर्यटक तिथे वाद घालतात. काही तिथूनच माघारी फिरतात, तर काही जण पाचशे रुपये देऊन माथेरान तर गाठतात, पण विविध सोशल मीडिया हँडल्सवर जाऊन आपला अनुभव देखील शेअर करायला विसरत नाही. त्याचा एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता.
अगोदर आम्हाला एंट्री, कॅब एंट्री म्हणून फक्त पाचशे रुपये फक्त त्यांनी यायचे घ्या द्यावं लागले आम्हाला.
पाचशे रुपये तुमच्याकडनं घेतले यायचे.
हां, पाचशे रुपये फक्त यायचे.
हां.
आयदर त्यांच्या व्हेकलने या तुम्ही पाचशे रुपये देऊन, नाही स्वतःच्याच व्हेकलने पाचशे रुपये द्या कॅबनी.
म्हणजे टॅक्सचे वेगळे पे के आणि
वेगळे, हां हां वेगळे. हां, टॅक्सीचे आम्हाला सातशे वेगळे पे करावे लागले आणि अपार्ट फ्रॉम that पण पाचशे रुपये एक्स्ट्रा फक्त घाट चढायसाठी.
हां. घाट चढायसाठी म्हणून पाचशे.
हां, आणि ते आणि ते पूर्णतः लूट आहे.
आता काही पर्यटन स्थळांप्रमाणे स्थानिकांचा व्यवसाय टिकवण्यासाठी ओला उबेर सारख्या वाहनांना फक्त ड्रॉपसाठी परवानगी देऊन पिकअपवर बंदी आणण्याचा विचार मान्यही केला जाऊ शकतो. पण असं जोर जबरदस्तीनं घाटाच्या एंट्रीवर पैसे आकारणं हे कितपत योग्य, असा सवाल पर्यटक विचारतायत. पर्यटकांचा स्ट्रगल इथेच संपत नाही, तर माथेरानचं प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर वाहन पोहोचताच त्या वाहनाभोवती गराडा घातला जातो. यामध्ये काही अश्वचालक, एजंट, कुली यांचा समावेश असतो. अगदी ती कार पार्क होईपर्यंत त्याचा पिछा सोडत नाहीत.
परंतु अनेक पर्यटकांसोबत फसवणुकीचे प्रकार घडतात. पर्यटकांना माथेरानबद्दल खोटी माहिती देऊन दिशाभूल केली जाते.
इथे सीन कसं आहे माहिती आहे का, एंट्रीचे ना पन्नास रुपये घेतात, हे ठीक आहे, म्हणजे त्या मेन गेटच्या इथून. पार्किंगला पण तीस रुपये घेतात, ते पण मान्य आहे, पण अजून तीस रुपये एक्स्ट्रा घेतात ती लोकं. कसले ते काय आयडिया नाही. त्यांना विचारलं इकडे तर ते बोलते इकडे टोटल पार्किंग तीस रुपये, म्हणजे मेन पार्किंग एका बाईकची, आणि तीस रुपये अजून ही लोकं घेतात एक्स्ट्रा. ते म्हणजे गाडी तिकडे उभी करायची. आता गाडी उभं करणं आणि पार्किंग करणं याचा अर्थ एकच ना. काय माहिती काय शॉर्ट आहे तर त्यांनाच माहीत. आता आता आम्ही जास्त बकबक नाही करत बसलो, कारण की ऑलरेडी खूप टायर्ड आहे.
लेकिन तुम जैसे बता रहे हो बारह पॉइंट जाऊंगा, इतना सात आठ किलोमीटर, अरे आठ के आठ किलोमीटर गए क्या तुम? तुम बोले ना आठ किलोमीटर में है पूरा। मैं एक तुमसे बात ही पूछ रहा हूँ, कोई झगड़ा थोड़ी कर रहा हूँ। जो तुमने बोला उस हिसाब से गलत बोल रहे हो, बाकी तुम्हारा मालिक जाने तुम जानो, मेरे को क्या, मैं दे के चला ही जाऊंगा। लेकिन आगे जो आएगा, अब मेरी वीडियो जो देखेगा तुम्हारे पास आएगा नहीं? बताओ ना, यहाँ का कमाई ऐसी खत्म होगा ना, फिर फिर कोई घोड़ा लेगा आपसे? कोई नहीं लेगा घोड़ा तब, समझ रहे हो? वो जो था तुम्हारे साथ खड़ा वही मालिक है। ये टू, ये टूरिज्म खत्म करने वाला बात है प्रकाश भाई, मजाक नहीं है कि चल जो आएगा हम देख लेंगे, है? कोई कंप्लेन करने नहीं आएगा, आएगा ही नहीं इधर कि भाई इधर लुटता आदमी।
माथेरानमध्ये आलेल्या पार्किंगला काही लोक असतात, अ, घोडे घोड्यांचं पॅकेज देणारे, फक्त त्यांच्यापासून सावध राहा, ती लोक लुबाडू शकतात. तुम्ही सरळ ट्रेनने या मेन मार्केटपर्यंत. मेन मार्केटपाशी जे घोड्यावाले किंवा रिक्षावाले आहेत ते एकदम जेन्युअन आणि प्रामाणिक आहेत.
आणि हे सगळं काही इथल्या प्रशासनाच्या डोळ्यादेखत सर्रासपणे घडत असतं, ही सर्वात मोठी खेदाची गोष्ट आहे. माथेरान फिरण्यासाठी आलेल्या युट्यूबर रोहित खोत सोबत असाच प्रकार घडला. त्यानं त्याला आलेला अनुभव आपल्या चॅनलवर व्लॉगच्या माध्यमातून शेअर केला. हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला की माथेरानच्या पर्यटनालाच घोडा लागलाय. पर्यटन व्यवसाय मंदीच्या छायेत आहेत आणि हे जर असंच सुरू राहिलं तर माथेरान आपली पूर्णतः ओळख गमावून बसेल. त्यामुळे आता आपलं पर्यटन स्थळ वाचवण्यासाठी माथेरानमधील सर्व पक्षीय नेते, व्यापारी, दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, स्थानिक नागरिक यांनी माथेरान पर्यटन बचाव समिती स्थापन केली. या समितीच्या माध्यमातून माथेरानमधील महसूल अधीक्षक, माथेरान नगर परिषद आणि माथेरान पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आलंय. त्या निवेदनात माथेरान फसवणुकीसंबंधी चौदा मुद्दे असलेले निवेदन सादर केलंय. टुरिस्ट परमिट आणि ॲप आधारित टॅक्सींना विना अडथळा पाचशे रुपयांचा टोल न आकारता पर्यटकांना माथेरानला सोडण्यात यावं. अश्वचालकांसह पर्यटकांबरोबर वाहनतळ परिसरात संपर्क साधण्यास सक्त मज्जाव करावा. दस्तुरी नाका येथे पर्यटकांसाठी माहिती आणि सुविधा केंद्र तातडीनं चालू करावं. वाहनतळ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत, ते त्वरित चालू करावेत. नगर परिषद आणि वन खाते यांनी पर्यटक एकाच द्वारानं माथेरान शहरात प्रवेश करतील अशी व्यवस्था तातडीनं लागू करावी. नगर परिषद आणि पोलीस प्रशासन यांनी संयुक्तपणे दस्तुरीवरून प्रीपेड अश्वसेवा सुरू करावी.
माथेरान दस्तुरी नाका येथे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात यावा अशा काही प्रमुख मुद्द्यांचा यात समावेश आहे. काल माथेरानचे अधीक्षक सुरेंद्र ठाकूर यांनी पर्यटन बचाव समिती तसंच इतर संघटनांची बैठक बोलावून या विषयावर चर्चा केली. खरं तर माथेरानकरांना आपली अस्मिता टिकवण्यासाठी असा संघर्ष करावा लागतोय हे दुर्दैव आहे. ही लढाई कुणाच्या विरोधात किंवा कुणाच्या व्यवसायावर बाधा आणण्यासाठी नसून तर होत असलेल्या फसवणुकीवर आणि गैरप्रकारावर कायमचा ब्रेक लावण्यासाठी आहे. कारण माथेरानचे पर्यटन टिकले तरच आपले व्यवसाय टिकतील. जर घडत असलेल्या चुकीच्या प्रकारांमुळे पर्यटकांनीच माथेरानकडे पाठ फिरवली तर कसली आली संघटना आणि कसलं काय? त्यामुळे आता तरी प्रशासनानं या संपूर्ण विषयाची गांभीर्यानं दखल घेत आवश्यक ती कार्यवाही करून वेळेत हा प्रश्न कायमचा मार्गी लावून माथेरानकरांना हे कठोर पाऊल उचलण्याची वेळच येऊ देऊ नये हीच अपेक्षा आता प्रत्येक माथेरान प्रेमी करत आहे. तेव्हा आता पर्यटन बचाव पर्यटन समितीनं दिलेल्या अल्टिमेटमची कशा प्रकारे दखल घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी मल्हार पवार, माथेरान.